मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
काही दिवसांवर आलेला गणेशोत्सव हा पारंपरिक पद्धतीने साजरा करावा असे आवाहन माण खटाव तालुक्याच्या उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांनी केले आहे. आज येथील मधुमाला मंगल कार्यालय येथे गणेशोत्सव निमित्त गणेश मंडळ व नागरिकांची प्रशासकीय बैठक नुकतीच आयोजित करण्यात आली होती. यावेळी अश्विनी शेंडगे बोलत होत्या. या बैठकीस पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, वडूज नगरपंचायतीचे मुख्याधिकारी कपिल जगताप, नायब तहसीलदार श्री गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल माने, पोलीस उपनिरीक्षक शिंदे, महावितरण विभागाचे अधिकारी श्री दिवटे, महिला पोलीस प्रतिभा कदम आदींची प्रमुख उपस्थिती होती. DYSP Shendge म्हणाल्या, हा सण साजरा करीत असताना मूर्तींचे पावित्र्य राखणे गरजेचे आहे. आपण गणेश मंडळात 24 तासांसाठी स्वयंसेवक नेमावेत. विशेषतः पार्किंगची व्यवस्था करण्यात यावी, जेणेकरून वाहतुकीला कुठेही अडथळा होणार नाही याची काळजी घ्यावी. त्याचबरोबर गणेश मंडळात वीज कनेक्शन घेत असताना चांगली असावी, जेणेकरून कोणताही अनुसूचित घटना घडणार नाही याची खबरदारी घ्यावी. त्याचबरोबर गणेश विसर्जन मिरवणुकीत डॉल्बीचा वापर करू नका, पारंपरिक वाद्य यांचा समावेश करावा. या उत्सवात कोणत्या परवानासाठी अडचणी आल्यात पोलिसांशी संपर्क साधावा. त्याचबरोबर नियमांचे काटेकोर पालन करावे. पालन न करणाऱ्यांवर कायदेशीर कठोर कारवाई करणार असल्याचे ते म्हणाले. मुख्याधिकारी कपिल जगताप म्हणाले, गणेशोत्सव साजरा करत असताना पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करावा. आपल्या गणेश मंडळात व घरी सजावट करत असताना प्लास्टिक थर्मोकोलचा वापर टाळावा. गणेश मूर्ती प्लॅस्टर ऑफ पॅरिस ऐवजी शाडूची माती वापरावी. त्याचबरोबर नगरपंचायतीच्या माध्यमातून गणेश विसर्जन ठिकाणी चांगल्या सुविधा देण्यात येतील. पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे म्हणाले, आपण गणेशोत्सव साजरा करत असताना प्रशासनाने दिलेल्या नियमांचे पालन करावे. सार्वजनिक गणेश उत्सव साजरा करताना कोणताही अनुसूचित प्रकार घडणार नाही याची काळजी घ्यावी. जास्तीत जास्त एक गाव एक गणपती ही संकल्पना राबवावी. मिरवणुकीत पारंपरिक नृत्य, पारंपरिक वाद्यांचा वापर करावा. तर मधुमाला मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या या बैठकीस तालुक्यातील पोलीस पाटील, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.